नमस्कार बंधुजनो, मी Ramesh Indise YouTube चॅनलच्या माध्यमातून पुन्हा आपल्या समक्ष येत आहे. येण्याचं कारण एकच आहे की गेले अनेक महिन्यांपासून फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून, टी व्ही चॅनलच्या बातम्यांमधून देशांतर्गत ग्राम पातळीपासून तर राज्यस्तर, केंद्र स्तरापर्यंत ज्या ज्या भ्रष्टाचारांच्या बातम्या येत आहेत आणि त्या त्या भ्रष्टाचाराला न्याय मिळवून लोकांची सेवा घडावी म्हणून समाजसेवक असतील किंवा इतर कोणी मंडळी असतील ज्यांना कायद्याची चीड आहे की कायदा प्रेमी असतील, अशी लोक वेळोवेळी त्या त्या सिस्टीमशी, अर्थात कलेक्टर असतील, जिल्हा परिषदचे सी सी ओ असतील, पोलीस आयुक्त असतील, लोकप्रतिनिधी असतील, मंत्री असतील, यांच्यापर्यंत ह्या गोष्टी कैफियत मांडत असतात, समूहाने सुद्धा मांडत असतात. परंतु त्या त्या योजनेअंतर्गत एवढा भ्रष्टाचार बोकाळत चालला आहे, त्याची कोणी सुदच घेत नाही हो. शिवाय ही जी मोठमोठी मक्तेदारी घेऊन बसलेत ना प्रसार माध्यमे, त्यांच्या तर कानावर जू सुद्धा हलत नाही. नशीब थोडेफार ते जे लोकल चॅनलवाले म्हणा किंवा पत्रकारिता चालवणारे बांधव असतील, ते थोडीफार ती प्रसिद्धी देतात. मग एवढे निडावलेली ही सरकारी यंत्रणा, कर्मचारी ते अधिकारी, आणि त्याला संसातही या लोकप्रतिनिधींची आहे की काय असंच म्हणावं लागतंय. आणि जर कोणी त्या ग्राम पातळीच्या लेवलला अक्षरशः नुसती धुळफेक के-, केली जाते आणि कागदोपत्री रस्ते झाल्याचे नमूद केले जाते, परंतु परिस्थिती जैसे थे ऐसेच असते. दुर्गम भागांमध्ये तर काय त्या गोरगरिबांची हाल अपेष्टा. आरोग्य सेवेसाठी आजारी असलेल्या लोकांना झोळीतनं आणावं लागतंय, तशात त्यांचे जीवही जातात. ही किती मोठी शर्मेची गोष्ट आहे स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षानंतर सुद्धा. याची कोण आणि कधी सूद घेणार? रस्ते ही देशाची धमनी आहे प्रगतीची. रस्ते सुव्यवस्थित जर असतील तर देशातील जे उत्पन्न शेतकरी असेल, शेतमजूर असेल करतो, ते उत्पन्न ताजंतवान्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवण्यास रस्त्याची मदत होईल. त्या त्या लोकांना उत्पन्नाचं साधनात दोन पैसे मिळतील, त्यातून त्यांची आर्थिक सुबत्ता, त्यांच्या गरजा भागवल्या जातील, राष्ट्रसंपत्ती निर्मितीला ते कारक ठरेल. असं सगळं असतानाही हे शासकीय यंत्रणेतले मोठमोठ्या हुद्द्यावर बसलेले सुद्धा किती बेशरम पद्धतीने वागत आहेत आणि त्या भ्रष्टाचारामध्ये तेही लुप्त होत आहेत. ही मोठी खेदाची गोष्ट मी आपल्यासमोर नमूद करतोय. बंधुजनो, बघा, जागोजागी भ्रष्टाचार होतोय. लोकांच्या कल्याणासाठी शासकीय यंत्रणेमार्फत योजना राबवल्या जातात, त्या यंत्रणेमार्फत निधी पाठवला जातो, त्या जिल्हा स्तरापर्यंत त्या निध्या पडून असतात. लोकभिमुख कार्यासाठी तो निधी वापरला जात नाही, फालतू राजकारणापोटी. मी मोठा की तो मोठा, माझं शानपणा कुठंतरी खड्ड्यात जाईल, त्याला प्रसिद्धी मिळेल. राजकीय पक्ष ही अशी जी कोंडी करतात सामान्य जनांची, त्यातून तो निधी पुन्हा परत जर जातो, त्या नतद्रष्ट अधिकाऱ्यांनी परत पाठवला तर जिथे जमा होतो तिथे कोण बसलेले आहेत त्यांनाही थोडी जनाची नाही तर मनाची लाज नाही वाटत. निधी वापस का आला, त्याची इन्क्वायरी का नाही होत? मग इन्क्वायरी होऊन अशांना नुसतं बडतर्फ करू नका, त्यांना खात्यातनं चालते करा बाहेर. अशी दुष्ट प्रवृत्तीचे लोक अशी खात्यात नको आहेत. आणि असं जर झालं तरच जर बसेल, अन्यथा मग काय बल्ले बल्ले, भ्रष्टाचार थांबूच शकत नाहीत तुम्ही. मग तो कलेक्टर असो, बीडीओ असो की मंत्री असो. आता साधं उदाहरण घ्या, काय व्हॉट्सअप येत आहे, काय येत आहे, प्रक्षोभक गोष्टी व्हॉट्सअप मेसेज मधून पाठवू नका, दोन जातींमध्ये दंगल घडतील असं काही करू नका, ना तर गुन्हे दाखल होतील. अरे वा, लोकांना तुम्ही सांगता गुन्हे दाखल होतील, आणि मग देशाचा मुख्यमंत्री, मंत्री, आमदार, खासदार अशी दुष्ट प्रवृत्तीने वागणारी मंडळीच या देशामध्ये दंगली घडाव्यात म्हणून आव्हानात्मक जाहीरपणे बोलतात. मग अशांवर कोण गुन्हे दाखल का करत नाही? सोशल मीडिया राहू द्या बाजूला, तो नंतरचा प्रश्न आहे. अरे सरळ सरळ ओपन त्यांनी आव्हानं केली, दंगली घडाव्यात असं वातावरण निर्मिती केलं, दंगली घडल्या आणि तिथे तुम्ही सोयस्कररित्या तुम्हाला हवे असलेल्या लोकांना छोट्या मोठ्या जात मुचलक्यावरती जामीन होते लगेच, आणि इतरांना जे तुम्हाला नको असले त्यांना पंधरा पंधरा दिवसाचा रिमांड होतो, चौदा चौदा दिवसाचा रिमांड होतो, कैकांचा जीव जातो, किती घायाळ आहेत हॉस्पिटलमध्ये. हा काय उफरटा न्याय चाललाय बाबा? ह्याला विकास म्हणावा? ह्याला विकास म्हणतात की काय? परभणीच घ्या, परभणीमध्ये जो वकिलीचं शिक्षण घेत असलेला तरुण सोमनाथ सूर्यवंशी, त्याचा काय गुन्हा होता? काही एक गुन्हा नव्हता. त्याला पोलिसांच्या मार्फत पोलीस स्टेशनमध्ये जीव घेवस तर मारझोड करून खून केला गेला. आणि अशा ठिकाणी हे आमचे महाशय मुख्यमंत्री गोडवे गातात त्या पोलिसांना वाचवण्यासाठी. म्हणून आम्हाला संभ्रम असा पडतो की या पोलीस गणवेशामध्ये संघाचे लोक आहेत की काय, म्हणून त्यांना वाचवण्यासाठी ही सगळी धडपड आहे की काय. आणि त्यानंतर तुम्ही जो बंदोबस्त लावतात पोलिसांच्या मार्फत, ते पोलीसच गणवेशातल्या, मग ते पोलीस आहेत की कोणी गुंड तुम्ही तयार टीम पाठवलेली आहेत हे आम्ही काय सांगू शकत नाही. उभ्या पार्क केलेल्या गाड्यांची तोडफोड करतात, जातीय द्वेषानं त्या त्या गोष्टींची नासधूस करतात. आणि हेच मुख्यमंत्री काय म्हणतात, दंगलखोरांकडनं झालेल्या नुकसानीचं भरपाई करून घेतलं जाईल. मग ह्यांना तुम्ही अजून का अटक करून ह्यांच्याकडनं का वसुली करत नाही? शिवाय लोकांना घरांची गरज आहे हो, तुम्ही तर घरं देत नाही आणि परवडतील अशी घरं काय बाजारात मिळत नाही. मग लोक कुठेतरी पत्र्यांचा आडोसा करून गोण्या ताडपत्र्या लावून जे आपलं खोपटं तयार करतात ना, त्या ठिकाणी तुम्ही बुलडोझर घेऊन त्या वसाहती नेस्तनाबूत करतात. लाज वाटली पाहिजे तुम्हाला.